पुढे जाणार नाही छळकपट करणारा, बरोबर का नाही? मी का देवाने लिहून ठेवलं होतं का जी माझी सगळी स्वप्न माझी वाहून गेली. मी असं काल रात्री अचानकच असं झाल्यामुळं मग मी आणि एवढं रक्त निघालं ना त्याच्यामधून, तर ते मला बोलले की लगेच निघाली आहे, लवकर लवकर आवरून घेतलं आहे आणि म्हटलं आता जायचंच. कसे बाळा?
चांगलं आहे.
तुम्ही गेले ना म्हणून.
म्हणून पाय म्हणजे म्हणजे मी गेले म्हणून तू. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आज तुम्हाला थोडं माझं तोंड वेगळं वेगळं दिसत असेल. <laughs> मी गोल रिंग घातली नाकामध्ये आणि हे चेंज केले. आणि आता जर माझ्या आईने मला बघितलं असतं ना, लय बरं लय शिव्या दिल्या असतं, तिला असलं आवडत नाही. ती म्हणते सोन्याचेच राहून द्यायचे कानामध्ये, नाकामध्ये पण सोन्याचंच राहून द्यायचं, असं नकली नाही आवडत माझ्या आईला. तर तर माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि मी करत आहे बेडशीट चेंज. तर आता इकडे मी एक ॲपल आणि दोन बनाना घेत आहे आणि पाणी. तर चला, सकाळी सकाळी चहा घेण्याच्या अगोदर मी फ्रूट खात असते.
तू कशी आहेस?
हा, मी बरी आहे, तुम्ही कसे बाळा?
चांगलं आहे. लाडू कुठे आहे?
लाडू झोपली. काय म्हणता अजून? लय लवकर लवकर आवरलं, सकाळी सकाळीच आवरलं का?
हा, ते
टिक्का बिक्का लावलाय सकाळी सकाळी.
मग आज गुरुपौर्णिमा आहे ना.
गुरुपौर्णिमा आहे, हा बरोबर. <laughs> गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.
मला पण.
तुम्हाला पण.
मग अजून काय म्हणतो बाळा? काय करती,
आहे ना.
काय करती मम्मी?
पण
दाखव तर लांबून काय करतीये, काय करती ग?
हो म्हणतात. काय नाही, काय स्वयंपाकाची तयारी.
हा हा का का अच्छा, हा उपवास आहे आज.
स्वयंपाकाची तयारी. उपवास आहे ना आज. उपवास आहे ना आज.
हा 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 हा.
पौर्णिमा.
तू तर लयच गोरी झाली ग. <laughs> आ? काय
तुम्ही गेले ना म्हणून.
म्हणून पाय म्हणजे म्हणजे मी गेले म्हणून तू गोरी झाली का?
हा, मग? नाही हो.
नाही, तुझा चेहऱ्याला चेहऱ्याला छान असा क्लिअर क्लिअर दिसतोय, छान दिसतोय चेहरा.
सगळे काम आवरले ना लवकर आज. तुम्ही असल्यावर चालू राहत आपलं.
हो का? <laughs> मी नाही मी नाही येत, तुला आराम भेटत असेल आता.
माझे सगळे काम केव्हाच झाले.
हा का? <laughs> अरे बापरे.
भरपूर काम करत.
हो का? बर बर.
काय काय म्हणता मग?
काय नाही बाई, बसले होते, यांचा फोन आला, पोरं म्हणले मला मा दाखव मम्मी काय करते.
चालू.
हम्म, हे काय बसले आमचे शेत.
काय रे अगं बाया शेठ दे बरं त्याला फोन. काय रे काय करतोय? काय करतोय? हा
बसलो.
बसलाय?
मग काय, आज गुरुपौर्णिमा आहे, आज काही नाही.
काही नाही. <laughs> गुरुपौर्णिमेचं काही नाही.
हा, ते विचार चालला होता डोक्यात.
हो का?
पौर्णिमा आहे ना त्याच्यामुळे.
हा हा आज पौर्णिमा आहे बरोबर.
हम्म.
हम्म. काय म्हणलं लवकर आवरलं तुझं पण, आंघोळ वगैरे झाली वाटतं सकाळी सकाळी.
लवकरच आले आज.
हो का?
दोन झाली डोक्याला. गुरुपौर्णिमा आली रविवारीची.
हा का? अरे बापरे.
हा ना, परत बसलो दिवस पाच ते ते बुधवारी चतुर्थी आहे.
हा हा चतुर्थी आहे बरोबर.
बंधन झाली सगळी.
सगळी गणगण का? खायला भेटणार नाही का आता तुला? अरे काय कधी सुधारणार तू?
हो. मंगळवार आहे ना.
हा मंगळवारी नाही खायचं, मंगळवार गणपतीचा वार असतो. मंगळवारी तर खायलाच नाही पाहिजे माझ्या मते.
झालं.
आणि मला खूप कमेंट आलेला आहे मंगळवारच असतो गणपतीचा वार, त्याच्यामुळे मंगळवारी तर अजिबात नाही खायचं.
मग आता काय करायचं?
आता काय नाही करायचं, तोंड बंद करायचं आणि गप्प बसायचं. <laughs>
ते बसेल ना मग.
बरं बरं चल मग अजून काय?
काय नाही.
तर इकडे झाली आहे लाडूची आंघोळ. एक मिनटं हा बाळा, टिक्का लावला बघा. आणि नक्की सांगा लाडूला कमेंट करून लाडू कशी दिसती. हां तिकडे बघ बाळा, तिकडे खूप कमेंट आले होत्या की तुम्ही हे सगळं असं का लावलं आहे बेडच्या साईडला. तर ॲक्च्युली हे लावायचं एक कारण आहे की याच्या खाली ना मी गादी लावली आहे, हे बघा. आणि याच्या आतमध्ये काय आहे हे बघा, लोखंड आहे का नाही हे बघा. तर याच्यावरतून मी हे लावले की ही गादी नाही दिसावा, पण थोडीशी दिसती ती. ॲक्च्युली हे लावायचं कारण असं आहे की लाडू इकडे उड्या मारते आणि ती दोन वेळा त्या लोखंडावर आपटली, तिचं डोकं आपटलं, म्हणून ती तेव्हापासून मी तिला ते लहानपणापासून मी असं ठेवलेलं आहे. जेव्हा मोठी होईल तेव्हा मी हे सगळं काढून टाकेन. ॲक्च्युली मला पण फार पसारा वाटतं, पण आता मुलांसाठी काय. हे बघा लाडूंनी कसं करून ठेवले, हे बघा भिंती बघा कशा करून ठेवल्या लाडूनी. हा बघा आत्ताच मी चादर वगैरे चेंज केली तर पुन्हा तिने पाणी वगैरे सगळं खराब केलं. आता मी ही चादर पुन्हा चेंज करणार आहे, ठीक आहे. तर तर इकडे केली आहे मी बेडशीट चेंज आणि आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा इकडे झाले आहे माझे कवर लावून. हे बघा इथे मला बसावं लागतं ना, त्याच्यामुळे मी इथे दोन उशा ठेवते, कारण की मला कमरेचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. तर इथे बसूनच मी लाडूला जेवण वगैरे घालते. आणि तिकडे त्या उशा का लावल्या आहे अशा <laughs> लाईनशीर, कारण की तिकडे भिंतीला पण लाडू दोन तीन वेळा डोकं आपटलं लाडूचं भिंतीवर पण, त्याच्यामुळे त्या उशा मी अशा लावून ठेवत असते. अजून काही दिवस असा पसारा वाढेल, लहान मुलं असल्यावर असं होतं, पण आता मुलांच्या सेफ्टी करता असं करावंच लागतं, तर काय करणार आहे. आणि इकडे ही छोट, तर हा आहे लाडूचा बेड. हा लाडू लहान असताना मी घेतला होता आणि लाडू इकडे खेळत आहे. हे बघा तिच्या मनामध्ये आलं तर ती त्याच्यात जाऊन खेळते. इकडनं हे ओपन होतं, हे लॉक काढले ना, हे ओपन होतं. हा बेटा, का देऊ बाळा? चिप्स देऊ? ठीक आहे, देते. तर लाडू आपली मस्त ह्याच्यामध्ये खेळत असते, कधी तिच्या मनामध्ये आलं तर ती आपले खेळत बसते. आणि हा बेड घे मी फर्स्ट क्रायवरनं घेतला होता, जवळ हा होता त्या. आणखीन एक आज माझ्यासोबत खूप मोठा हादसा झालेला आहे. तर ए लाडू, हात नाही लावायचा त्याच्यामध्ये. तर ॲक्च्युली काय झालं ना, हा जो दरवाजा आहे ना, हे बघा कपाटाचा दरवाजा, हा अचानक तुटून खाली आला. ठीक आहे, ऑलरेडी हे कपाट खराब झालेलं आहे, खूप जुनं आहे माझं हे कपाट. तर हे खराब झालं आहे आणि ते दरवाजा हातामध्ये आल्यामुळे ना मला इथे कापलं गेलं. हे बघा, हे दिसतंय का? हे बघा, इथे दिसतंय ना, कापलं गेलं. हे छोटंसं आहे पण ॲक्च्युली ना मला इंजेक्शन घ्यावं लागणार आहे, कारण की इथे ना, इथे हे बघा, हे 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 जे आहे ना, हे गंजलेलं आहे. हे बघा, असं धरायला गेलं आहे, असं धरायला गेलं आणि हात कापला गेला. पण हे बघा, हे सगळं गंजलेलं कपाट आहे ना, तर धनुर्वातचं इंजेक्शन घेणं फार गरजेचं आहे. तर मी जाणार आहे इंजेक्शन घ्यायला थोड्या वेळाने. ठीक आहे, एक घेऊनच टाकावं, कशाला रिस्क घ्यायची, धनुर्वात पण होतो. गंजलेले व-, व-, वस्तू जर आपल्या हाताला कट वगैरे झालं ना तर इंजेक्शन घ्यायचं असतं. आणि इकडे कपडे सगळे कालची धुतलेली वाट टाकली आहे. हे बघा, इकडे मी झाले आहे रेडी आणि आता मी जाणार आहे कपाट घ्यायला. कारण की ना मला आहे ना, जेव्हा कपाट ते तुटलं बऱ्याच वेळा ते असं थोडंसं निघालं होतं, पण आज काय झालं आणि इथे बघितलं होतं. ॲक्च्युली मला आहे ना तीन चार महिन्यापूर्वीच कपाट घ्यायचं होतं, पण ते मी अचानक गावाला गेले ना त्यामुळे राहून गेलं. तर म्हटलं आता इथे एक आहे शॉप, तिथे मी चालली आहे, लाडो मी साहिल. तर मग चला आपण बघूया, तुम्हाला पण दाखवते. चला बघा पूर्ण व्हिडिओ, मजा येणार आहे. <laughs> तर हे बघा, लाडो पण झाले आहे रेडी आणि आता आम्ही निघालो आहे. चला, तर मी हॉस्पिटलला जाऊन पहिले टी टीचं इंजेक्शन घेणार आहे. तर आता निघालो आहे आम्ही. तर मी आले आहे टी टीचे इंजेक्शन घ्यायला, कारण चोवीस तासाच्या आत इंजेक्शन घ्यायचे आहे, म्हणून मी सर्वात प्रथम आले आहे इंजेक्शन घ्यायला. तर आता आम्ही निघालो आहे आणि आम्ही केली आहे ऑटो. मी गाडी घेऊन जात नाही, बघा पावसाचं पाणी आहे सगळं आणि गाडी स्लिप बीप मला भीती वाटते. आणि इकडे फार हे बघा कपाट किती छान छान डिझाईन आहे बघा. धीरे धीरे आहो. हे बघा, हा एक ट्रे, याच्यावर मोर आहे बघा, याच्यावर मोर आहे. हे बघा.
हा पण खूप छान आहे, मला आवडला. डिझाईन बघा, फूल आहे त्याच्यावर, फूल असल्यामुळे मला फार आवडला आहे हा. पण हा कितीचा आहे? हा सोळा हजारचा आहे. छान आहे बघा. चल चला, एक पसंत केला आहे मी, तर बघूया. चला, हे बघा, हे एक आहे, छान डिझाईन वाटते ही पण. हे एक आहे. नको. थांब. आम्ही फायनल घेतली आहे अलमारी आणि ते बोलले की सकाळी आणून देईन. तर आता मी चाललो आहे घरी, बिल वगैरे केलं आहे, तर मग घरी जाऊन तुमच्याशी बोलते मी. चला आता, तर चला आता आलो आहे आम्ही घरी. चला चला चला, आलो आहे आम्ही घरी. आणि एक आज खूप मोठी खुशखबरी मला तुम्हाला सांगायची आहे, तर ती मी तुम्हाला सांगणार आहे. काल मी vlog टाकला नाही आणि मला बरेचसे कमेंट आले की तुम्ही vlog टाकलं नाही, आम्ही तुमच्या vlogची वाट बघत होतो. ॲक्च्युली असं काही झाल्यामुळे ना मला ते नाही वाटलं मला व्हिडिओ बनवावा, तर म्हणून मी डेली रुटीनचा व्हिडिओ बनवला आहे, कारण की मी स्वतःच टेन्शनमध्ये आहे आणि मला असे काही कमेंट आले. आणि काल एक तर मी लाईव्ह आली होती, लाईव्हला एक म्हणजे कोण होतं मला पण माहिती नाही आहे, आणि बऱ्याचशा ताई आहेत त्या लाईव्ह ऑफ झाल्यावर त्यांनी माझी लाईव्ह बघितलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही बोलणार होते ते तुम्ही बोलले नाही, पण तुम्ही लाईव्ह चालू असताना आल्या असते ताई, ज्यांनीही मला ही कमेंट केली आहे तर तुम्ही लाईव्ह ऑन असताना जर आले असते तर तुम्हाला माहिती पडलं असतं की मी ती लाईव्ह ऑन ऑफ का केली. ठीक आहे, तर त्याच्यानंतर तुम्ही ती लाईव्ह बघितली आहे माझी आणि त्याच्यामुळे मी काहीच बोलले नाही. आणि मला हेच बोलायचं होतं की असं असं झालं आज, ते कपाट पडलं, माझ्या हाताला लागलं ते वगैरे सगळं हेच बोलायचं होतं मला तुमच्यासोबत, पण ते काही माझं बोलणं झालं नाही. म्हटलं आज व्हिडिओ बनवून टाकावा म्हणजे सगळ्यांना लक्षात येईल की ॲक्च्युली असा असा इश्यू झाला, त्याच्यामुळे मी थोडंसं टेन्शनमध्ये होती. खूप साऱ्या कमेंट अशा पण आहेत की ताई तुम्ही लाँग व्हिडिओ बनवा, आम्ही बघू. तर अशी कमेंट वाचून आहे ना मला म्हणजे आणखीन उत्सुकता वाढली आहे की मी व्हिडिओ बनवावा आणि तुमच्यासोबत सगळं काही शेअर करावा. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत बाकीच्या काही गोष्टी आहेत त्या शेअर करणार आहेत. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ हा फक्त असा म्हणजे घरातलाच vlog होता आणि आज ॲक्च्युली माझी गडबड होती, मला जायचं होतं लवकर लवकर आवरून वगैरे हॉस्पिटलला, त्याच्यामुळे. आणि चोवीस तासाच्या आत इंजेक्शन घ्यावं लागतं नाही का, टी टीचं इंजेक्शन चोवीस तासाच्या आत घ्यावं लागतं. त्याच्यामुळे आज गडबड होती थोडीशी आणि म्हणून साहिलला म्हटलं आपण जाऊ. आणि मग आम्ही तसंच कपाट, माझं आता कपाट नाहीच आहे मला, आणि मग माझ्याकडं ज्वेलरी वगैरे आहे तर ते ठेवायला प्रॉब्लेम होईल मला घरामध्ये, म्हणून म्हटलं साहिल मला कपाट घेणं फार गरजेचं आहे, कारण की मला ठेवायला जागा नाही आहे आणि आपल्या घरात. तर त्याच्यामुळे मी एक कपाट घेतला आहे. आणि आणि हे जे जुनं आहे हे कपाट, याला मी रिपेअर करून घेणार आहे. हे छान आहे, खूप मजबूत आहे. त्यामुळे म्हटलं जुने कपडे वगैरे ठेवायला हे आपण त्यांना सांगितलं मी, तुम्ही मला हे रिपेअर करून द्या. तर ते उद्या माझं सकाळी कपाट घेऊन येतील आणि मी कुठले कपाट घेतले ते उद्या सकाळी दाखवते. खूप छान कलर मी घेतलेला आहे, खूप छान कलर. तर उद्या सकाळी ते येईलच, तर मी तुम्हाला दाखवते. हां, उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, उद्याचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. तुम्ही सांगितले म्हणून आता मी लॉंग व्हिडिओ बनवणार आहे, ठीक आहे. आणि लॉंग व्हिडिओ टाकल्यावर तुम्ही जर नाही बघितला तर मला माहिती पडणार आहे, मग मी टाकणार नाही. कारण की लॉंग व्हिडिओ जर बघितला तर तिथं आहे ना यूट्यूबची एक सिस्टीम आहे, तिथे एक टायमिंग येतो की तुम्ही किती वेळ व्हिडिओ बघितला आहे माझा आणि बघितला का नाही पूर्ण हे मला माहीत पडतं, ठीक आहे. तर तिथे एक ग्रीन म्हणून असं एक ऑप्शन येतं, जर तुम्ही पूर्ण बघत असाल तर तो ग्रीन आहे ना, ग्रीन तो टायमिंग दाखवतो की तुम्ही किती वेळ बघितला. आणि तो जर टा तो जर तो जो ग्रीन आहे ना तो जर उलटा ॲरो दाखवला ना तर समजायचं की तुम्ही माझी व्हिडिओ बघितलीच नाही. तर नाही बघितलं तर नाही बनवणार मग मी, पूर्ण व्हिडिओ बघा. <laughs> हां मग काय. आणि तुम्ही मला सगळे बोलतात की तुम्ही काही सांगत नाही सांगत नाही. आता मी आल्यापासून माझ्या मागं काही ना काही गणमनच झाली ना. तुम्ही तर सगळे बघता ते हे प्रकरण झालं मला, हे तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यानंतर लाडू आजारी पडली आणि रात्री तर काय माझ्या अंगावर कपाटच पडलं, कपाटाचा दरवाजाच अंगावर पडला रात्री. काय माय मागे दलिंद्र लागले काय माहिती. <laughs> तर निघून आला त्याचं काही नाही, पण ते ते जाऊ दे, आपण दुसरं कपाट घेतलंय मी, त्याचं काही टेन्शन नाही. पण त्या हाताला ते गंजलेलं कपाट आहे ना माझं, आणि ते गंजलेला वस्तू जर आपल्याला लागलं ना तर ते चोवीस तासाच्या आत इंजेक्शन घ्यावं लागतं, बरोबर का नाही. तर ते टेन्शन माझ्या डोक्यामध्ये, कपाट गंजलेलं आहे आणि मी आता इंजेक्शन घेऊन आले तर ते मला इतकं हात जड जड पडलं ना, हात खूप दुखतंय माझं त्या इंजेक्शनामुळे. मला ते इंजेक्शनची फार भीती वाटते. पण आता काय मजबुरी घ्यावाच लागलं मला इंजेक्शन. म्हणजे दोन तीन वेळा असं हात झाले आमच्याबरोबर तिकडनं आल्यापासून, म्हणजे मला येऊन आठ दिवस झाले, पण आठ दिवसामध्ये काही ना काही काही ना काही काही ना काही चालूच आहे. <laughs> म्हणजे माझ्या मागं आहे ना असं हे लागलेलं आहे, <laughs> भूत लागलेले <laughs> की मला ना सुखाने नाही राहून द्यायचं. <laughs> बरोबर आहे का नाही? मग <laughs> मी एका थंबनेलमध्ये असं टाकलं होतं, मी एक तो स्टेटस होता की पाण्यावर देवाने लिहून ठेवलं होतं का जी माझी सगळी स्वप्न वाहून गेली. आणि तसंच काही ना काही काही ना काही माझ्या लाईफमध्ये होतच आहे. आता मला हे एवढं मोठं म्हणजे लागलं थोडंच आहे, पण ते झालं टेन्शन मला, ते टेन्शन म्हणजे ते टी टीचं इंजेक्शन घ्यायची भीती वाटते, दुसरं काही नाही, भीती वाटते इंजेक्शनाची.
आणि लवकरच आपल्या यूट्यूबचा दुसरा पेमेंट येणार आहे आता बरं का. तर मी सांगेल तुम्हाला किती येणार आहे. तर पेमेंट किती माझ्या म्हणजे ॲडसेन्स अकाउंटला आला आहे पेमेंट, तो मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे किती आला आहे पेमेंट. पण नक्कीच मागच्या पेमेंटपेक्षा हा पेमेंट, दुसरा पेमेंट मला जास्त येणार आहे. तर मी तुम्हाला सांगेल किती पेमेंट आला आहे. आणि उद्या व्हिडिओ जो टाकणार आहे ना तो मी माझ्या पर्सनल लाईफबद्दल मी तो व्हिडिओ टाकणार आहे उद्या, ठीक आहे. थोडंसं गडबड गडबड आहे, थोडं समजून घ्या. जे समजून घेतात ते मला छान कमेंट करतात, पण जे नाही समजून घेत ते नाही समजून घेत, त्याला मी काहीच करू शकत नाही. थोडं समजून घ्या, ठीक आहे ना. तर आता मी थोडंसं जे घरात काही करते आहे, तुम्ही बघताय मला टाईम आहे का घरामध्ये, तर जे काही घरामध्ये चाललं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कारण की तुम्ही म्हणता ताई तुम्ही व्हिडिओ रोज टाका, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत जे घरात करत आहे ते व्हिडिओ मी टाकतेच. आणि याच्याबरोबरच मला पर्सनल लाईफ पण शेअर करायची तर ते काही जमत नाही. पर्सनल लाईफचा मी एक सिंगल व्हिडिओ नाही का, म्हणजे वेगळा वेगळा व्हिडिओ मी तो बनवल, ठीक आहे. तर तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला माहिती पडणारच आहे माझी लाईफ, ठीक आहे ना. माझ्या लाईफबद्दल आहे ना एवढ्यापर्यंत मी आत्तापर्यंत माझा मुलगा आतमध्ये गेला ते सगळं सुद्धा सांगितलं. मी लपून ठेवलं का? साहिल गेला आतमध्ये मी लपवलं का? मला किती लोकं बोलले की तुम्ही सांगू नका, तुम्ही सांगू नका, पण मी सांगितलं. तर त्यात काय एवढं की तुम्ही का लपवता आणि तुम्ही काय चुकीचं केलं का? मी कधीच चुकीचं काही वागत नाही आणि मी काही चुकीचं करत सुद्धा नाही, ठीक आहे ना. माझ्या घरच्यांना सगळ्यांना माहिती आहे आपण चुकीचं वागलो नाही आत्तापर्यंत आणि वागणारं नाही, ठीक आहे ना. आणि ज हे ताई माफी असावी तुम तुमची मी माफी मागते. चुकलं विकलं तर माफ करा तुमच्या ताईला, तुमच्या बहिणीला माफ करा, रागवू नका माझ्यावर, मला फार वाईट वाटतं हो. <laughs> तुम्ही रागवले ना मला फार वाईट वाटतं. एक दोन कमेंट अशा आल्या ना, मला कोणीच खराब कमेंट करत नाही, पण मला दो एक दोन कमेंट अशा आल्या ना की मला सकाळपासून गणगण गणगण झाली की नाही का, असं का कमेंट केली त्या ताईंनी, असं मला वाटलं हो. कारण माझा स्वभाव ना फार वेगळा आहे, माझा स्वभाव खूप वेगळा आहे माझा स्वभाव. तुम्हाला ते दिसलंच नाही का, आणि दिसलं पण असेल आत्तापर्यंत. माझा असं सर्वांना घेऊन चालणारा स्वभाव आहे सगळ्यांना नाही का. आणि माझ्याबद्दल आहे ना माझ्या नातेवाईक वगैरे खूप कुचू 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 करतात, पण आहे ना करतात मला माहिती आहे, पण मी नाही करत, मला नाही आवडत, मला नाही आवडत. मी सगळ्यांना, मला असं वाटतं की सगळ्यांनी काय आहे बघा, माणसाचं आयुष्य एकदाच आहे, सगळ्यांनी मिळून मिळून राहावा. पैसा काय आज आहे उद्या नाही आहे, ठीक आहे ना. पण माणसाची प्रॉपर्टी, या माणसाचं सगळं शरीर ही माणसाची प्रॉपर्टी आहे, खरी प्रॉपर्टी माणसाची. आपण जर निरोगी आहे तर आपण सुखी आहे. माणसाला आजार नसावा, ठीक आहे ना. तर माझ्या मते पैसा तर आहेच लाईफमध्ये जरुरी, पैसा आहेच, पण आपलं शरीर ठीक आहे, आपण निरोगी असावा, आपल्याला कुठलाही आजार नसावा. एखाद्याकडे खूप पैसा आहे आणि त्याला कॅन्सर आहे. एक झालं होतं असंच आहे, माझे रिलेटिव्ह आहे, म्हणजे ओळखीचे आहेत माझ्या, रिलेटिव्ह नाही आहे, ओळखीचे आहे. त्यांच्याकडे एवढा पैसा एवढा पैसा आहे म्हणजे मी तुम्हाला सांगू नाही शकत. पण त्यांच्या एका नातेवाईकाला म्हणजे जवळच्याच कॅन्सर झाला. तर इतका पैसा असूनसुद्धा तो कॅन्सर बरा नाही झाला, शेवटी त्यांची डेड झाली. तर असं असतं ना, तर माणसाने काय ना मिळून धुळून राहावा, सगळ्यांशी गोड बोलावा, प्रेमाने राहावा आणि सगळ्यांना घेऊन चालावा. काय लाईफमध्ये जे काही झालं असेल, कोणाच्या प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही काही ना काही भांडणं तणणं होतातच. त्याच्यामुळे ना ते सगळं मागं सोडायचं, ठीक आहे. आणि कोणीही असू ते आपलं सरळ लाईफ जगायची, सरळ. तर आजचा हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.